येणार आहे. लोकांना माहीत होताच, पण शिक्कामोर्तब त्याच्यावरती झालेला आहे. ह्या संपूर्ण एकंदर प्रक्रियेद्वारे मला वाटतं आत्मनिर्भर संकल्पना आपली जी आहे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची, शिवाय आर्थिक विकास आहे, स्थानिक पर्यटन आहे, यांनासुद्धा एक हातभार मिळणार आहे, नाही का?
निश्चितपणे याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे आमचा नियोजन हे असंच आहे की प्रत्येक गड किल्ल्याच्या ठिकाणी म्हणजे होमस्टेची फॅसिलिटी, तिथल्या स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये पर्यटक यावेत, राहावेत, त्या दृष्टिकोनातून त्यांना व्यवस्था होईल. त्या ठिकाणी पर्यटक येतील, काही वस्तू खरेदी करतील, तर त्या माध्यमातून सोव्हिनियर शॉप, काही वस्तू त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करता येईल.
बरोबर.
आणि इतर अनेक माध्यमातून आपण या वेगवेगळ्या सुविधा ज्या निर्माण करणार आहोत, स्थानिक तिथल्या रोजगारासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निश्चितपणे याचा फायदा हा होणार आहे. आणि महत्त्वाचं मगाशी सांगितल्याप्रमाणे शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास, त्यांचं आदर्श जीवन सर्वांना कळायला आणि प्रेरणा मिळायला याच्यामधून मदत मिळणार आहे,
अगदी स्थानिक युवकांना, तरुणाईला त्याच्यातून संधी मिळणार आहे, महिला बचत गटांना त्याच्यातून संधी मिळू शकणार आहे, सगळ्यांना अगदी संधी मिळणार आहे याच्यामधून.
निश्चित मिळणार आहे. अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये गाईड, पर्यटकांच्यासाठी जे गाईड्स असतात ते देखील स्थानिक, आम्ही तोही प्रोग्राम आम्ही घेणार आहे.
बरोबर बरोबर
स्थानिक युवकांनाच याच्यामध्ये आम्ही निश्चितपणे प्रशिक्षण देणार आहोत.
बरोबर
या गड किल्ल्यांच्या पुढं रक्षणासाठी आम्ही महावारसा समित्या देखील याच्यामध्ये केलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्र वारसा म्हणजे महावारसा, तर राज्यस्तरावर महावारसा समिती आहे, जिल्हा स्तरावर आहे आणि त्या स्मारक स्तरावर म्हणजे किल्ला स्तरावर देखील आहे. आणि त्याच प्रत्येक कमिटीमध्ये स्थानिक लोकच आहेत. त्या स्थानिक लोकांना मोठा वाव याच्यामध्ये निश्चितपणे मिळणार आहे.
सर, आता वेळ आपल्याला अगदी थोडा कमी पडतोय. मला अगदी थोडक्यात सांगा की तुम्ही आवाहन काय कराल? आपल्याला हा दर्जा मिळालेला आहे, तो टिकवायचा आहे पुढे, आपल्याला तो संवर्धन करायचा आहे, त्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, हे अगदी फार महत्त्वाचं आहे की हा दर्जा मिळाला म्हणजे हा परमनंट कायमस्वरूपी असा दर्जा असं कधीच होत नाही. हा दर्जा आमचा अजूनही टिकवलेला आहे. दरवर्षी आपल्याला युनेस्कोला अहवाल द्यावा लागतो. त्याच्यामुळे ही आपली ही जबाबदारी आहे आणि ही केवळ शासनाची जबाबदारी राहणार नाही. शासनाला तर काम करावंच लागेल, पण त्या गड किल्ल्यांना भेटी देणारे जे जे आहेत, तिथले स्थानिक लोक आहेत, सर्वांना हे खबरदारी घ्यावी लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे आपले सर्वांचे वैभवशाली असे गड किल्ले आहेत. त्याचं जतन संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये पर्यटक म्हणून ज्यावेळी आपण जातो त्या ठिकाणी तिथली नासधूस काही होऊ नये किंवा त्या ठिकाणी स्वच्छता राहिली पाहिजे याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर,
या सर्व बाबी ज्या आहेत या फार महत्त्वाच्या आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं, हे सर्व शिवप्रेमींचं सहकार्य हे निश्चितपणे मिळेल याची मला खात्री आहे. आणि शिवछत्रपतींचं नाव, शिवछत्रपतींची प्रेरणा आणि शिवछत्रपतींचे गड किल्ले कधीपर्यंत राहतील? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते राहतील, कारण ते आमचे आदर्श आहेत.
अगदी बरोबर बरोबर बरोबर.
तर असा आमचा प्रयत्न असणार आहे.
अगदी संतवचन आहे की ऐसे गडावरी नांदावे, शिवछत्रपतींना पूजावे, गड राखिले शिवबानी, आपण राखूया श्रद्धेने. हेच त्याचं सार आहे. हा क्षण जागवणारा हा संपूर्ण हा घटनाक्रम आहे आणि हा क्षण आहे. आज आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि खूप छान माहिती दिली, चर्चा केली. आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.